फोड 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 फोड. खाली ठेवून. फोडला नाही फुटला लेकू. त्याच्या आतमध्ये बदाम आहे. असं फोडून पहिले खायचे आधी. हा अरे फोडला वा ये. काय? ऐ, ऐ, ऐ. फोडला. फोड फोड परत फोड फोड फोड. नीट खाली ठेवून, ह्याच्यावर ठेवून फोड, वरती ठेवून फोड. हा फोडला. ये. कोण आहे ते? दीदीने खेळते ती, ते दीदी खेळतायत त्या. हो. फोडला. पडशी. कुठे किडा? किडा. ए पडला. कोणतं दाखव मला. हा, आण आण इकडं आण. हा ठेव ठेव वरती ठेव. हा, फोड. लाडू नाही, बदाम आहे ते. बदाम आहे. फोड. हा फोडला. दे मी फोड. लेको दगड तुटलो, दगड तुटलो. मोठं दगड लागणार लेको. एक एक एक.
चला चला आता बाहेर चला. चला, गार्डन बंद झाला. टाकते टाकते आता, चल चला. चल.
बोलवला ना, लग्न पूजा का असेल ना तर जायचं आपलं आणि यायचं. घरात असं नाही.
माझं पण बाबा तसं बोललो.
माझ्या भावाच्या आता तीन आहेत सुना, एकाच्या दोन, एकाची एक. तो वारला ना तो त्यांना पण माझी पोरगी बघितली.
किडा. किडा हा, चल. कुठं आहे किडा?
आपण उघड गेले ते राजदादा आपण फॉड फॉड रोईलच गेले.
आवा.
थांब.
चल बाहेर जाऊन येऊया, बाहेर जाऊन येऊया, बाहेर जाऊन येऊया, बाहेर जाऊन येऊया. टाकते आता दगड टाक.